सोलापूर येथे दरवर्षीप्रमाणे हातमाग कापड स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. 2016-17 पासून या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. या विभागीय हातमाग कापड स्पर्धेत एकूण 63 विणकरांनी सहभाग नोंदवला. सहकार पणन व वस्त्रउद्योग विभाग, वस्त्र उद्योग आयुक्तालय नागपूर व प्रादेशिक उपायुक्त वस्त्रउद्योग सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापूर जिल्हा यंत्रमाग धारक संघ, अक्कलकोट रोड, MIDC Solapur येथे संपन्न झाला. राज्यातील हातमाग व्यवसायातील हातमाग विणकरांना प्रोत्साहन देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन केलं जातं. तसेच विणकरांनी विणलेल्यांमध्ये नाविन्यपूर्ण कला व अतिउत्कृष्ट केलेल्या हातमाग विणकरांचा पहिला, दुसरा व तिसरा असे 11 स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक व बक्षीसपात्र धनादेश देण्यात आला. यामध्ये श्री काशीनाथ महादेव सातलगाव, विठोबा तिपन्ना मोने यांना प्रथम पारितोषिक देण्यात आलं. तसेच अशोक सुरेश तिवरे, श्रीनिवास हिरण्णा मोने, राजेंद्र अंकम, सौ सुजाता सोमा यांना द्वितीय पारितोषिक देण्यात आलं. तर अश्विनी नदाल, महेश सुचू, श्रीधर कटकूर, शरणप्पा मेहत्रे, लाडप्पा मड्डे यांना तृतीय पारितोषिक देण्यात आलं. हा कार्यक्रम विभागीय हातमाग कापड स्पर्धा निवड समितीत विभागीय आयुक्त पुणे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 Taas, म्हाडा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.